शंभरच्या वर पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी जिल्ह्याच्या बाहेर जाण्यासाठी अर्ज केले आहेत. या याच्यामुळं नाही की आम्हाला जिल्ह्यात काम करायचं नाही, आम्हाला पोलीस खात्यात काम करायचं नाही, पण बीड जिल्हा हा काही राजकारण्यांनी बदनाम केला गेला आहे, कारण त्याला जातीवादाच्या भोवऱ्यात अडकवलं गेलं आणि त्यामध्ये पोलीस पण गोवला गेला. पोलीसला कुठली जात नाही आहे, पोलिसाला कुठला धर्म नाही आहे, पण एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या गावामध्ये जर गुन्हा झाला आणि तो पोलीस कर्मचारी त्या गावामध्ये जर कर्तव्यावर असेल तर तो पोलीस कर्मचारी त्या राजकारणाचा समर्थक म्हणून त्याच्यावरती गोष्ट बोवली चालली आहे, म्हणून पोलीस कर्मचारी घाबरतोय. आयुष्यभर प्रामाणिक काम करायचं, आयुष्यभर जनतेची सेवा करायची आणि लेकराबाळांनी जर विचारलं पप्पा तुमचं नाव का टीव्हीवर येतंय, तुमची बदनामी का घेते, तिथं कुठंतरी पोलीस कर्मचारी घाबरतोय. जोपर्यंत राजकारण विरहित पोलीस खातं होत नाही तोपर्यंत पोलीस कर्मचाऱ्याची बदनामी थांबू शकत नाही. महाराष्ट्रातील माननीय मुख्यमंत्र्यांनी आता जातीवाद संपवून पोलीस हा पोलिसाचं काम करणार यासाठी पोलिसांचे हात बळकट केलेत, यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. पण सध्याची जिल्ह्याची परिस्थिती, बीड जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की त्याला नावावरून जात ओळखली चालली आहे. पण माझ्या सर्व समाज बांधवांना, माझ्या सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की आमच्या पोलिसाला कुठली जात नाही, त्याच्या आडनावावरून त्याची जात ठरवली गेली असेल तर तो गुन्हेगाराच्या भोवऱ्यामध्ये उभा केला चाललाय. पण आमचा पोलीस कुठल्याही जातीचा असला तरी तो प्रत्येक दीनदुबळ्या व्यक्तीला न्याय देण्यासाठी तिथंच उभा राहतोय. माझी विनंती आहे की ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्याची बदनामी झाली त्या त्या पोलीस कर्मचाऱ्याला प्रत्येक, मी तर सेल्यूटच करतो, कारण आम्ही पोलीस कर्मचारी कुठल्या जातीमध्ये नाही आहेत. या दृष्टीने लोकसभा इलेक्शन झाले, विधानसभा इलेक्शन झाले, काय काय या जिल्ह्यात घडलं, कशी कशी पोलिसिंग दाखवली हे आपल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळं सामाजिक कार्यकर्ता येतो पोलिसांना टार्गेट करतो, राजकारणी येतो पोलिसांना टार्गेट करतो. अरे दुसरं काय आहे, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला न्याय मिळवण्यासाठी पोलिसाच्या पाठीशी उभा राहणं खंबीर. बघा तुम्ही, म्हणजे अमुक कार अमुक कर्मचारी एखाद्या तालुक्याचा असेल आणि त्या त्या तिकडे गुन्हा झाला असेल तर तो त्या जातीचा आहे म्हणून त्याला समर्थक आहे, असं नाही हो. आमच्या पोलिसाला जात नाहीये. ही दहशत, नाव बदनाम व्हायची, पोलीस घाबरत नाही हो. कायदा सुव्यवस्था, आम्ही गडचिरोली बा बाहेरच्या सीमेवर पण काम करतो, आम्हाला नोकरी करायची भीती नाहीये. पण जी बदनामी, जी पोलीस खात्याची बदनामी होती त्यामुळे कुठेतरी आमचा पोलीस कर्मचारी आता घाबरतोय, कुठलं कर्तव्य करण्यासाठी घाबरतोय. अहो आता तर असं झालं, एखादा आरोपी पकडायला गेलं, त्याची जर जात वेगळी असती आणि पोलीस कर्मचाऱ्याची जर वेगळी असली तर तिथं लगेच म्हणतात हे अमक्या जातीचं आहे म्हणून आम्हाला धरलं. हे काही केलं पोलीस बदनाम आहे, आरोपी पकडला पोलीस, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. पोलीस फक्त आपली बदनामी होऊ नये यासाठी घाबरतोय, पोलीस कर्तव्य करायला घाबरत नाही. सोडावं राजकारणाच्या बाहेर पोलिसांना एकटं सोडा, दाखवा बरं मंदिराच्या बाहेरून चप्पल तरी चोरी जाते का? मी महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्याच्या आपल्या जिल्हावासियांना मी विनंती करतो की पोलिसांच्या पाठीशी उभा राहायची गरज आहे. आज त्यांच्यामुळं आपण सुरक्षित आहेत आणि जर पोलीस बदनाम झाला तर ह्या राजकारणाच्या पोळ्या भाजल्या जातील. नाहक बळी चाललाय तुमच्या आमच्या पोरांचा. अहो आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये राजकारणाचे पोरं तुम्हाला कुठं दिसणार दिसत नाहीत. तुमच्या आमच्या सारख्याच्या पोरांचं आयुष्य वाटोळं करणारे राजकारणी आहेत. राजकारणाचा पोरगा कुठं शिकतोय?
विदेशातील शाळेमध्ये, तुमचा पोरगा कुठे जेलच्या आणि कोर्टाच्या वाऱ्या करतोय. हे कुठं थांबलं पाहिजे. त्यामुळे पोलिसांचे हात बळकट केले पाहिजे. आणि पहिली गोष्ट, जातीवादाला देऊ नका थारा, माणूस म्हणून जगू हाच नवा नारा जर आपण पाळला आणि पोलिसाच्या पाठीशी जात विरहित बघितलं तर बघा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील टॉप मोस्ट पोलीस कर्मचारी बीडमध्ये येऊन काम करून गेलेत आणि बीडमध्ये काम करतात आणि पोलिसाची बदनामी झाली म्हणून पोलीस पळत नाहीये. पोलिसांना कुठंतरी राजकारणी टार्गेट करतात म्हणून हे राजकीय आणि काही अधिकारी कर्मचाऱ्याचा जिल्ह्यातून टेनओव्हर झालाय म्हणून त्यांनी अर्ज केलेले आहेत. पण काही कर्मचारी अधिकारी असे बी असू शकतात की ज्यांना या जातीवादाचा नाहक त्रास होतोय, कर्तव्य करण्यासाठी कुठंतरी त्यांना भीती वाटते म्हणून जाऊ इच्छितात. माझी विनंती आहे सर्व समाज बांधवांना, माननीय मुख्यमंत्री साहेबांना, पोलीस खात्यामधला जातीवाद थांबवला पाहिजे. राजकारण्यांनी पोलिसांना जर जातीवरून टार्गेट केलं तर ती गोष्ट थांबवली पाहिजे. पोलीस जगला तर देश जगेल. धन्यवाद.